पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे आणि यानंतर पुण्यासह राज्यभरामध्ये संतापाचा उद्रेक झाल्याचं दिसून येत आहे. अशातच मंत्र्यांकडून स्वारगेट घटनेबद्दल भाष्य करताना धक्कादायक विधानं केली जात आहेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यानंतर आता वस्त्रोद्योग मंत्री sanjaysavkare यांनी सुद्धा मुक्ताफळं उधळलेली आहेत आणि त्याचे आता परिणाम कसे होत आहेत या सगळ्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
तिथे कुठलीही हाणामारी, कुठलंही आर्ग्युमेंट, कुठलंही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही.
असं तर देशामध्ये घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते.
स्वारगेट बस स्थानकातील बलात्कार प्रकरणी भाष्य करताना दोन मंत्र्यांनी असंवेदनशीलतेचा कळस गाठलाय. पीडित तरुणीनं आरडाओरडा केला नाही असं बेजबाबदार वक्तव्य गृह राज्यमंत्री योगेश कदमांनी केलंय. तर देशामध्ये अत्याचाराच्या घटना घडत असतात असं विधान करत वस्त्रोद्योग मंत्री sanjaysavkare यांनी अकलेचे तारे तोडले.
जी काही घटना घडलेली आहे आपल्या सर्वांना त्याची माहिती आहे, परंतु अशा वेळेला तिथे कुठलीही हाणामारी, तिथे कुठलंही आर्ग्युमेंट, तिथे कुठलंही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही. जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून ते झालेलं आहे आणि त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे ओरडाओरड चाललेली आहे, हाणामार झाली असं काहीच घडलं नाही. त्यामुळे कोणाला आजूबाजूच्या लेमॅन जे देखील आजूबाजूला उभे होते त्यांनाही ते कळलं नाही.
एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते. महिला असो की पुरुष असो, प्रत्येकजण सुरक्षित राहायला पाहिजे. फक्त महिला सुरक्षित राहायला पाहिजे आणि पुरुष नको असं नाही आहे. सगळे सुरक्षित राहिले पाहिजे या दृष्टीने कुठलंही शासन असो हे प्रयत्नच करत असते. जसं मी सांगितलं, गुन्हेगार वृत्ती ही कुठे ना कुठे प्रत्येक ठिकाणी असतेच आणि गुन्हेगार असल्यामुळे या घटना घडतच असतात.
मंत्री योगेश कदम, sanjaysavkare यांनी केलेल्या विधानानंतर राज्यभरात सर्व स्तरावर संतापाची लाट उसळली आहे. दोन्ही मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी विरोधकांनी केली आहे. तर बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांना रस्त्यावर ठोकलं पाहिजे अशा भाषेत खासदार संजय राऊतांनी आपला संताप व्यक्त केलाय.
एका महिलेवर किंवा मुलींवर अत्याचार होणं अशा घटना यांना जर सामान्य वाटत असतील या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना, तर यांना लोकांनी रस्त्यावर ठोकलं पाहिजे. कोण म्हणतं अशा घटना होत असतात, मग बलात्काराला राजमान्यता द्या, सांगा मोदींना किंवा अमित शहाना, या देशामध्ये बलात्काराला आम्ही राजमान्यता आणि लोकमान्यता दिलेली आहे, अशा घटना होतच असतात.
अशा ह्या इनसेन्सिटिव्ह मंत्री जे आहेत, असंवेदनशील मंत्री आहेत योगेश कदम, यांना मंत्रिमंडळात का ठेवावं?
हा प्रश्न devendrafadnavis यांनी स्वतःला विचारला पाहिजे.
एकीकडे पीडित तरुणीनं आरडाओरडा केला नाही अशी मुक्ताफळ उधळणारे मंत्री योगेश कदमांनी उधळली, मात्र तरुणीनं मदतीसाठी टाहो फोडला होता अशी माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे अर्ध्या तासानंतर नराधाम दत्तात्रय गाडेनं पुन्हा तिच्या शरीराचे लचके तोडले. बसमध्ये कोणी नाही, मला खाली जाऊ द्या असं तरुणीनं म्हटलं. मात्र निर्ढावलेल्या दत्तात्रय गाडेने तरुणीला जोरात बसच्या सीटवर ढकलून दिलं. त्यावेळी ती मला वाचवा, मला वाचवा असं जोरात ओरडली, परंतु बसचे दोन्ही दरवाजे बंद असल्यानं तिची आर्त हाक कोणाच्याच कानावर पडली नाही. दत्तात्रय गाडेने तरुणीचे तोंड दाबून तिच्यावर अत्याचार केला. अर्ध्या तासानंतर स्वतःला सावरत तरुणीने बसमधून खाली उतरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने परत पुन्हा एकदा तिच्यावर अत्याचार केला.
काय म्हणतो आपला मंत्री की ती ओरडलीच नाही. अरे काय लाज, लज्जा, शरम, हया, ती ओरडली नाही. अरे काय तुला लाज वाटते की ना? तुला आया बहिणी आहेत की नाही? एखाद्या स्त्रीबद्दल असं बोलणं की तिच्यावर बलात्कार झाला पण ती ओरडली नाही, म्हणजे याला त्याला म्हणायचंय तरी काय?
मुळात एका गृहराज्यमंत्र्यांनी वक्तव्य करत असताना थोडं भान ठेवलं पाहिजे. devendrafadnavis, अजित पवार आणि शिंदे सरकारमध्ये असे राज्यमंत्री बोलत असतील इतक्या अत्यंत गंभीर झालेल्या घटनेमध्ये प्रकरणात त्यांच्या पक्षाचा एक आमदार सावकारे म्हणतो की अशा घटना घडतच असतात. काही लाज लज्जा सगळीच काय विकली का या लोकांनी, की गुंडाळून ठेवली आहे कमरेला? थोडी तरी ठेवा.
स्वारगेट बसस्थानकातील बलात्कार प्रकरणी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या योगेश कदम आणि sanjaysavkare यांचे मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी कान टोचलेत. आमदार मंत्र्यांनी अधिक संवेदनशील राहून बोलावं असा सल्ला फडणवीसांनी दिलाय.
माझा स्वतःचा असा समज आहे की ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा क्राऊडेड एरिया आहे, लोक होते, ही बस काही आतमध्ये नव्हती, ही बाहेरच होती, पण लोकांना प्रतिकार होताना त्या ठिकाणी लक्षात आला नाही असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तथापि ते नवीन आहेत, यंग मिनिस्टर आहेत, काही करण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे मी त्यांना हा सल्ला देईल की अशा प्रकरणात बोलताना थोडं अधिक सेन्सिटिव्ह आपल्याला बोललं पाहिजे, कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाज मनावर एक वेगळ्या प्रकारचा परिणाम होतो.
पोलिसांनी जी मला माहिती दिली तीच मी मीडियासमोर तिथे मांडली. मग अशा वक्तव्याचे तिथे विपर्यास करून त्याचं राजकारण करायचं आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची, मला वाटतं हे दुर्दैवी आहेत. आणि विरोधकांकडे आता सरकारच्या बाहेर बसून दुसरे कुठले उद्योग राहिलेले नाहीत. आणि मला वाटतं म्हणून फक्त टार्गेट करणं आणि चुकी जे वक्तव्य ज्या अर्थाने बोललं गेलं त्याचा अर्थ त्याचा विपर्यास करायचा आणि जाणूनबुजून याचं राजकारण करायचं, एवढंच फक्त चालू आहे.
विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात एवढी गंभीर घटना घडली असताना सरकारमधील मंत्र्यांकडून मात्र बेताल वक्तव्य केली गेली. इतक्या संवेदनशील प्रकरणावर मंत्री संतापजनक वक्तव्य कसे करू शकतात हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. Bureau report, Pudhari news.